रक्तदान हे श्रेष्ठ दान असून 7 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 ते सायंकाळी 5 या वेळेत अहिल्यादेवी होळकर स्मारक, होटगी रोड, सोलापूर येथे सोलापूर जिल्हा काँग्रेस कमिटीचे माजी अध्यक्ष तथा सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक बाळासाहेब शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त लोकनेते बाळासाहेब शेळके संयोजक व मित्रपरिवार यांच्या वतीने भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. साधारण 95 रक्तदात्यांनी या रक्तदान शिबिरात रक्तदान केले. सदर कार्यक्रमास प्रमुख अतिथी म्हणून काँग्रेस कमिटीचे शहराध्यक्ष चेतन नरोटे, डॉक्टर बगले, मातोश्री शकुंतला सगर, भंडारा ग्रुप संस्थापक अध्यक्ष सुरेश अण्णा डवले, कल्याणी कोकरे, अनिल बर्वे, राजेंद्र हाके, विजुदा नागमोडे, दिलीप टोणपे, अरविंद कदम, तुकाराम शेंडगे, गजेंद्र शेंडगे, दीपक हरवाळकर, दीपक मोरे, सतीश काळे आदींसह भंडारा ग्रुप मित्र परिवारातील सदस्य बहुसंख्येने उपस्थित होते.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत जय जवान जय किसान सैनिकीय स्कूल, नेहरू नगर, सोलापूर.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.